हा सदरचा व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक आहे, याचा कोणाशी काही संबंध नाही. हा व्हिडिओ फक्त मनोरंजनासाठी बनवला आहे. धन्यवाद.
हॅलो, ऐक ना पिल्लू, उद्या रोज डे आहे, तुला कसलं फुल पाहिजे?
उंबराचं ते उंबराचं, बैलगाडी या चाकावर असते.
नाही नाही नाही, कोण नाही ते. हा एक छपरी उद्या इकडं तिकडं घरा घालत असते. बर बर रे, ऐक, मी ठेवतो, तुला करतो थोड्या वेळानं फोन. काय लागा साग्या लागा, फोनवर जरा बोलू तरी द्यायचं असेल, असं करायचं असतं याला? हा, सुखानं बोलायला लागलं, बोलू पण देत नाही तुम्ही, असं करायचं असतं का ए?
अरे कांद्या, चार गोष्टी मला शिकायला मिळते ना, पुरीला कसं बोलायचं ते मला शिकायला मिळेल म्हणून तुझ्या संग फिरतोय मी आणि तू माझी इज्जत काढतोय रे.
तुला काय पाहिजे बाबा ते तर सांग लागा.
अरे बाबा, आम्हाला बी सांग पोरगी कशी पाठवायची, आमचं बी गरीबाचं कुठे तर जुळू दे की रे. बस. अरे किती दिवस आम्ही हातानं अरे मोबाईल उचलत बसू, कधी तर कानाला लावू दे का आयुष्यभर हवेतच गोळीबार करू का? अरे बुरट्या, पबजी गेम मधलं सांगतो तुला, आयुष्यात मला कधी तर पुरीचा फोन आलाय का? आतापर्यंत तुमचं फोनचं ऐकून ऐकून कान गंजलं माझं.
तुला पोरगीच पाठवायची ना, चल माझ्या बरोबर चल.
अरे कुठं?
अक्षय बाबाकडे चल रे.
बर चल.
ना किसी हीरो के बच्चे, हम हैं सीधे साधे अक्षय अक्षय हम हैं.
बाबा.
अरे अरे अरे, सोड ए, सोड, पाय पाय सोड.
बाबा, जोडीदाराची समस्या घेऊन आलतो बाबा. मला जसं तुम्ही मार्गदर्शन दाखवलं ना, तसं पण त्याचं मार्गदर्शन दाखवा.
बर बर, तुझं नाव काय रे?
नाव सांग की बोलते.
सागर, सागर नाव माझं.
काय प्रॉब्लेम आहे तुझा? एवढा सोकलायच कशानं तू?
बाबा, व्हॅलेंटाईन डे जवळ आलाय, माझे सगळे मित्र मैत्रिणीला घेऊन फिरायला गेले ते. माझं बी कुठं जमतंय का बघा इथे कुठं.
हात बघू हात. काय तसं झाला का हात धुवून कसला घाण हात कसा दे.
अहो बाबा, रानातली कामं करतो बाबा.
ए, हाताच्या रेषा कशानं बुजल्या? दांडा धरून? अरे खोऱ्याचा, तू रानात काम करतोस ना?
मला वाटलं.
काय वाटलं?
कुराडीचा, कुराडीचा.
इकडे बघ, माझ्याकडे एक जालीम उपाय आहे. ही तू आहे, ही ती आहे आणि हे तुझं व्हॅलेंटाईन डे आहे. जर तुला ह्या व्हॅलेंटाईन डेला पुरगी पटवायची असेल तर तुला काळी
बाबा, काळी नाही, ती गोरी आहे.
अरे त्या ऐकून तर घे की पहिला. तुला काळ्या चिमणीची राख.
तर काय सांगू नका, मी बी फॅन्ड्री पिक्चर बघितलाय. काळ्या चिमण्या हुडकत हुडकत उन्हातानाचं जब्या सदाला काळ्या चिमण्यासारखा काळा भंगार पडलाय, पण काय उपयोग झाला नाही त्याचा.
ए तू एक काम कर, चल माघार निघ. ए कशाला असली घेऊन तर माझ्याकडे तू?
बाबा नाराज झालात तुम्ही? ए गप ऐक की लागा.
बाबा चुकलं चुकलं.
तू उगाच पुढचं रान हाणू नको. मी सांगेल तेवढंच फक्त ऐकायचं तू. मी तुला कुठं काळ्या चिमणी राख हुडकायची गरज लागत नाही. मी हिमालयात जाऊन 15 दिवस तिथं राहून काळ्या चिमणीची राख आणलेली आहे.
या चुलीतल्या राखवरला सगळ्यांना खेळवतो मी. जय अक्षय बाबा.
बाबा.
काय नाही काय नाही, मला ते हिमालयातले गारट्याचे दिवस आठवले. ते जाऊ सोड, हे घे तुला काळ्या चिमणीची राख.
Thank you अक्षय बाबा.
अरे मग थँक्यूच काय असते त्यात. बरं चल जाऊ दे, 100 रुपये का तेवढं.
हा 100 रुपये?
100 रुपये नाही तर होय. मग चल मग 90 काढ मग.
आ? अहो बाबा, काळ्या चिमणीची राख पांढरी कशी दिसते हो?
अरे ती काळी चिमणी पिकलेली केसाची होती रे.
अरे लक्या, हे काळ्या चिमणीची राख तर असेल ना हो ना, आता निघाची पोल्ट्रीतल्या बॉयलर कोंबडीची राख.
अरे साग्या, काळ्या चिमणीची राख असणारच रे ती, असणार ती काळ्या चिमणीची राख.
अरे टेन्शन काय घेऊ नको तू. ही राख फुक, ती पोरगी कामच ओके बघ. ती पोरगी तुझ्या मागे I love म्हणत आली पाहिजे फक्त.
बर बर बाबा, जातो मी. अशी राख फुकतो ना.
आणि हिरो आंघोळ बिंघोळ करून जा आणि जाशील तसा पारोसा अत्तर बित्तर मारून जा. मागच्या टायमाला दिली एकाला काळ्या चिमणीची राख, ती शानं गेले तसंच आणि तिथं नाना पाटेसारखा हात उभा राहून पुरीच्या कडेला उभा राहिले. राखाचं इफेक्ट राहिला बाजूला, त्याच्या काकातल्या वासानच पोरगीला चक्कर पडले. अरे आईला ह्यांना काय झालं?
काही वेळानंतर.
आईला, आईला, साग्यांना काय गेले वाटतं. त्या चुलीला राखेचा उपयोग काय होणार नाही माहिती आहे मला. साग्या जर परत 90 रुपये मागायला माघारी आला तर अवघड होईल. काय करावं? ए पोरांनो या इकडं.
का हो अक्षय बाबा?
एक काम कर माझं.
समजलं का?
होय होय बाबा, होय होय. ओ आबा, ओ आबा.
काय रे पोरांनो?
साग्या तिकडं तुमच्या शालीच्या अंगावर काळ्या चिमणी राख फुकायला गेलाय.
जब्या.
जब्या न हो, साग्या.
साग्या.
लक्या, ते बघ शाली. जातो आणि काळ्याचे म्हणजे पांढरे राख तिच्या अंगावर फुकतो, म्हणजे व्हॅलेंटाईन डे ला ती मला स्वतःहून प्रपोज करेल.
होय गड्या, होय.
चल.
करू जा.
देवा.
तुमच्याच अंगावर पडली काय पावडर? शालीच्या अंगावर राहिली काय?
साग्या कुत्र्या, माझ्या पोरीच्या अंगावर राख टाकतो.
लक्या बुरट्या, मला एकट्याला मार खायला सोडून आला आबा बस.
काय का ते आबा आला म्हणणार मी तर काय.
अक्षय बाबा, अक्षय बाबा, आपला नियम चुकला. शालीचं म्हातारं कुठूनच मध्ये आलं काय माहिती, कुणी पोचली काय माहिती.
मीच की.
आ?
आपलं मी तेच विचार करतो की खबर पोचवली कोणी.
जाऊ द्या, मी जातो आणि दवाखान्यात 4-5 इंजेक्शन टोचून येतो.
जा जा, खोब्यात 4 इंजेक्शन घे आणि पुढचं पाऊल टाकू नको मला विचारल्याशिवाय काय.
बर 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 बर. काय लक्या भावा?
बस की भावा. अरे सागर भावा, आज ना चॉकलेट डे आहे काय?
बर.
आज मी तिला चॉकलेट डे आहे ना, त्यासाठी चॉकलेट देणार आहे मी तिला. बरं ऐक, तुला पण एक चान्स आहे काय, 150 चॉकलेट घे कॅडबरी आणि शालूला दे. पोरींना ना कॅडबरी चॉकलेट लय आवडते, मस्तपैकी देऊन टाक.
ऐक की भावा, मला एक 150 रुपये दे की.
तर कात खायला पैसे नाही आणि तुला 150 रुपये कुठून देऊ मी?
बघा बुरट्या, आईकडे घेतो पैसे मी.
जा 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 बुरट्या, जा जा.
या आहे, मला एक 150 रुपये दे का. त्या आईला आज शालीला 150 रुपये वाला चॉकलेट देऊन पटवतो. येस. बाबा बाबा, अक्षय बाबा.
काय झालं?
आज चॉकलेट द्याय, आज शालीला चॉकलेट द्यायला चाललोय. तुमचा एखादा अनुभवाचा सल्ला द्या की.
एवढं दांडगं चॉकलेट ते पण तू पुरे देणार?
होय होय बाबा.
अरे हा शहाणा बिना आहे का लागा?
आण चॉकलेट. असलं मोठं चॉकलेट देऊन दात किडतील की तिची. एक ऐक माझं, आता किस डे आलाय, किस डेला तुला असल्या दात किडल्या दाताची पोरगी चालेल का तुला?
नाही नाही बाबा.
ही घे आंबा गोळी, पोरींना आंबा गोळी लय आवडती.
बरं बरं, thank you बाबा.
आता नको जाऊ, आता अत्यंत वेळ वाईट आहे तुझ्यासाठी. आता जाऊ नको, 2 तासांनी जा.
बरं बाबा, जातो. ज्या आईला त्या बाबाच्या 2 तासांनी जा म्हणतोय, मी आत्ताच जातो आणि शालीला आंबा गोळी देतो, म्हणजे शाली लगेच येस होय म्हणते. येस. आईला शाली बरोबर कोण पोरग बसलंय? आईला अक्षय बाबा.
आता नको जाऊ, आता अत्यंत वेळ वाईट आहे तुझ्यासाठी. आता जाऊ नको, 2 तासांनी जा.
ज्या आईला ह्याच्या मला मनाला 2 तास तुझ्यावर वेळ खराब आहे आणि माझीच कॅडबरी घेऊन तू शालीवर सेटिंग लावा लागलाय. थांब रे अक्षया, तुला दावतो तुला. अक्षया थांब रे, दावतो तुला. आबा बाबा बाहेर या.
काय रे साग्या?
तू कुठे आहे तुमची?
कशाला पाहिजे चालू तुला रे?
अहो का शालू कुठं आहे तुमची?
आत गेले अभ्यास करायला.
शालूला ना अक्षयाला मी आत्ताच रानात बघितलं एकत्र.
आण फोडून काय पण बोलला तर.
हा, चला माझ्या बरोबर दाखवतो तुम्हाला मी.
चल तर चल.
आबा त्याला फोडायला दांडकं घेऊ काय?
नको नको, तिथं जर काय तसलं नसलं ना तुझं कातडच काढतो. चल.
आबा हे बघा तुमच्या पोरी साळ.
कुत्र्या कुठे रे तिथं अक्षा?
आबा हे तो होता अक्षया.
काय बी आळ घेतो वर माझ्या पोरीवर. हा.
आबा हा. तुझ्या आईला अक्षय तुझ्या, थांब तुला सोडत नाही आता. थांब अक्षय, तुला सोडत नाही आता. थांब थांब थांब, तुला सोडत नाही आता.